नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत दिव्यातील शिल्लक राहिलेल्या वातीचं काय करावं, देवाऱ्यात कोणत्या प्रकारचा दिवा लावावा, दिव्यातील वात पूर्ण जळत नसेल तर देव आपणास कोणता संकेत देतो याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, हिंदू संस्कृतीत दीप प्रज्वलन हे अतिशय शुभ मानले जाते. देवांचे पूजन करताना दररोज सकाळी आणि संध्याकाळी देवासमोर दिवा लावला जातो. दिवा हे तेजाचे प्रतीक मानले जाते. दिवा लावल्याने पावित्र्य, चैतन्य आणि सकारात्मकता घरात येत असते. अंधार कितीही गडद असला तरी एक पंती अंधाराशी दोन हात करण्याची शक्ती देते. त्यामुळे दिवा लावणे हे आशेचे लक्षण मानले जाते. प्रत्येकाच्या घरी दिवा लावला जातो, पण तुम्हाला माहीत आहे का, दिवा विझल्यानंतर त्याची जी वात शिल्लक राहते त्याचे हिंदू शास्त्रात काही नियम सांगितले आहेत. त्यापैकी बरेच जण दिवा लावल्यावर जळलेली वात फेकून देतात. त्या वातीचे काय करावं याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. ज्योतिषशास्त्रानुसार दिवा विझल्यानंतर त्याची पेटलेली वात कधीही इकडे तिकडे फेकून देऊ नका. वास्तविक असे केल्याने आपणास अनेक प्रकारच्या समस्याला सामोरे जावे लागू शकते. उरलेल्या दिव्याची वात पुन्हा लावावी का असे अनेक जणांना प्रश्न पडू शकतात. दिवा लावणे हे जीवनात प्रकाश येण्याचे सूचक मानले जाते. शास्त्रानुसार दिवा लावल्याने कोणत्याही ठिकाणचा अंधकार दूर होतोच, पण तो जीवनात पसरलेल्या अंधाराचा नाश करणाराही मानला जातो. दिवा लावण्याचे जितके फायदे आणि सकारात्मक परिणाम मानले जातात तितकेच नकारात्मक परिणाम सुद्धा दिवा विझवतानाही विचारात घेतले जातात. तर मंडळी, शुभं करोती कल्याणम म्हणताना त्यात एक ओळ आहे ज्यात दिवा जळू दे सारी रात असे म्हटले आहे. म्हणजेच देवाजवळ लावलेल्या समईत किंवा निरांजनात रात्रभर दिवा तेवत राहो, एवढे तूप किंवा तेल घालण्या एवढे वैभव आम्हाला मिळू दे अशी प्रार्थना केली आहे. या छोट्याशा ओळीत कितीतरी सुंदर मागणं देवाकडे मागितलेलं आहे. वैभव आपल्याला, उजेड देवाला आणि सौख्य घराला, म्हणून सण उत्सवाला आपल्याकडे नंदादीप लावला जातो, जो रात्रभर मंदपणे तेवत राहतो. पण त्यात शिल्लक राहिलेल्या वातीचं काय करायचं तेही जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
घरात सुखसमृद्धी शांती नांदावी म्हणून आपण सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवा लावतो. बाहेर कितीही झगमगाट असू दे, म्हणजे कितीही बल्ब असू दे, कितीही उजेड असला तरी संथ तेवणारी दिव्याची ज्योत अधिक मंगलमयी आपणास वाटू लागते. देवघरात दिवा लावल्याने देवाला तर प्रसन्न वाटतेच, पण तो गाभारा पाहून आपलेही मन प्रसन्न होते. त्यामुळे देवाची कृपादृष्टी तर राहतेच, शिवाय घरातील वातावरण सुद्धा प्रसन्न राहतं. परंतु अनेक वेळा दिव्यात लावलेली वात पूर्ण संपत नाही, त्याआधीच ज्योत मालावते किंवा तेल संपल्यामुळे ती अपुरी जळते. ती वात पुरेशी असेल तर त्यात आपण तेल घालून दिवा प्रज्वलित करतो, पण हे चुकीचे आहे. पण ती अर्धवट राहिली असेल तर फेकून देतो. पण शास्त्रात असे म्हटले आहे की अर्धवट जळलेली वात अशीच फेकून देऊ नका व पुढील नियमांचं पालन करा. तर मंडळी, देवाचा दिवा कधीही फुंकर मारून विझवू नका, यामुळे आपणास भयंकर दोष लागू शकतो. तेलाचा किंवा तुपाचा दिवा एकाच काडीने लावू नका, यामुळे सुद्धा दोष लागतो. देवाच्या दिव्यासाठी रोजच्या वापरातले तेल किंवा तूप वेगळे ठेवा. देवासाठी तेल किंवा तूप आपण वेगळे ठेवलं पाहिजे. आपल्या वापरातलं चुकूनही देवासाठी वापरू नका. दिवे रोज उजळावे आणि वाती रोज नवीन तयार करून ठेवाव्यात. तर मंडळी, काजळी धरेल एवढी मोठी वात दिव्यामध्ये लावू नका. दिव्याची वात नेहमी मध्यम असावी. तर मंडळी, आपण देवासमोर जो दिवा लावतो तो नंदादीप असण्यापेक्षा हा दिवा तुम्ही निवडू शकता. अशा दिव्यातील वात पूर्ण जळते. पूर्ण जळलेली वात घरामध्ये शुभसंकेत घेऊन येते आणि अशा दिव्यातील वात पूर्ण जळत नाही, ती थोडीशी जळते. जर तुम्हाला शक्य असेल तरच आपण अशा प्रकारचा दिवा लावू शकता. यामुळे आपणास सुख समृद्धीची प्राप्ती होते. वातीला पाण्याचा हात लागणार नाही किंवा दिव्यात पाणी पडणार नाही याची विशेष काळजी घेतली पाहिजे. जळलेल्या वातीचे काय करावे? शिल्लक राहिलेली वात पुन्हा वापरू नये. दिवा स्वच्छ धुवून दुसरी वात लावावी. पुन्हा तीच वात वापरू नये. शिल्लक राहिलेली वात पुन्हा वापरल्यामुळे भाग्याची हानी होते. म्हणून दिवा रोज स्वच्छ करावा आणि वातसुद्धा रोज बदलावी. यामुळे आपलं भाग्य त्या दिव्यातील वातीप्रमाणे उजळू लागतं. तर मंडळी, शिल्लक राहिलेली वात कधीच देवाऱ्यामध्ये ठेवू नका. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते आणि आपणास देवपूजेचा कुठलाही लाभ मिळणार नाही. ज्योतिषशास्त्रानुसार पूजेनंतर दिव्यात वात उरली असेल तर ती एका आरतीमध्ये किंवा एका पंतीमध्ये घेऊन ती कापुरासोबत जाळून टाकावी. असे केल्याने आपणास दोष लागणार नाही आणि दिवा लावल्याचे पूर्ण फळ आपणास प्राप्त होईल. तर मंडळी, ज्योतिषशास्त्रामध्ये दिवा लावण्याला खूप अधिक महत्त्व आहे. शास्त्रानुसार आपण लावलेल्या दिव्यातील वात पूर्ण जळली असेल तर आपणास शुभ परिणाम प्राप्त होतात.
आणि अर्धवट राहिलेली वात यामुळे आपली कामंसुद्धा अर्धवट राहू लागतात आणि घरामध्ये अडचणी येऊ लागतात. म्हणून शिल्लक राहिलेली वात आपण अशा प्रकारे कापुरासोबत जाळून टाकावी. तर मंडळी, दिवा मालवल्यानंतर दिव्यात शिल्लक राहिलेली वात जर आपण निर्माल्यात आपल्या फुलासोबत जे सुकलेले देवांना वाहिलेले फुलं असतात त्यामध्ये जर तुम्ही टाकून देत असाल, दिव्यातील वात जर कोणाच्या पायाखाली आली असेल तर आपणास दोष लागतो, कारण दिव्यामध्ये दैवी तेज असतं. दिव्यात शिल्लक राहिलेली वात कधीही नदी नाल्यात फेकू नका, यामुळे पाण्याचे प्रदूषण होतं आणि आपणास दिवा लावण्याचा पूर्ण फायदा मिळत नाही. म्हणूनच आपण अशा प्रकारे वाती घरामध्ये जाळणार आहोत. जळलेल्या प्रकाशामुळे ग्रहदोष दूर होतात. ज्योतिषशास्त्रामध्ये दिवा लावण्याचा हा विशेष उपाय ग्रहदोष दूर करण्यासाठी मदतगार ठरू शकतो. उरलेली जळलेली वात कधीही कचऱ्यात टाकू नका, यामुळे वास्तुदोष निर्माण होतो आणि आपणास पाप लागू शकते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटेला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.